नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालेलो आहे दुधनी येथे जाण्यासाठी. आमची सर्व फॅमिली आहे, बघू शकता तुम्ही, हाय करा. म्हणजे माझ्या माहेरची फॅमिली आहे सगळी आणि त्यांच्यासोबत आम्ही निघालेलो आहे दिवाळी सुट्टीनिमित्त फिरण्यासाठी. असं तर कधी आम्हाला टाइम भेटत नाही, पण आज आम्ही मुहूर्त काढलेला आहे फिरायला.
दिवाळीच्या सुट्टीत
हा,
आमच्या आईला ब्लॉग मध्ये यायला आवडत नाही.
बावरून जातील ना, 1 करोड पाहिलं तर पागल होऊन जातील.
ते कसे जुने विचार चालून जात आपलं.
इकडे माझा मित्र राहतो आतमध्ये, भास्कर, भास्कर राहतो.
ठीक आहे, हा आमचा दादा आहे.
तर आम्ही आता गार्डन मध्ये पोहोचलो, दुधनी गार्डनला. हो हो, लोकेशन बघू शकता तुम्ही. जव्हार पासून फक्त एक तासावर हे लोकेशन भेटेल तुम्हाला. खूप सुंदर असं मला वाटतं हे बंगले आहेत राहण्यासाठी ना, स्पेशल आहे का खारू सांग. इथून गेट बंद आहे. इथून गार्डन मध्ये अख्खा हे झालंय का गवत. थंडा पिते गाव. इकडचे वडे बघा मंडळी, किती छोटे आहेत बघा. जाम छोटा वडा आहे ना, 10 रुपयाला वडापाव. खानवेलला मांदोनीला किती 10चे 2 देतात. भरपूर छोटा वडापाव आहे. दे वाव. तो आम्ही आता मँगो घेतलेले आहेत मंडळी. थोडे आंबट लागतात ना, पण टेस्ट एक नंबर आहे. आंबट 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 आहेत ना.
त्यांना दे, त्यांना दे.
मामा आंबे खाता का? का ना काहीच नाही खात तुम्ही? किती दिली?
25-30 रुपये नेले त्यांनी, 25 बोललेला.
हो.
वन बोट आहे 400 रुपये, तर आम्ही आज 6 जण, अजून 200.
किती कमवत असतील ना दिवसभर.
मग आता आपल्याला अशा 2 बोटी करायच्यात, अशा 2 बोटी करायच्यात हा.
त्याच्यासाठी 2 अजून लागतायत आपल्याला.
त्यासाठी अजून 2 माणसं लागतात. आपण कमी आहेत ना, 6 जण आहेत. हा हे बघ, ओय ते पोर बघ, डोळा चुकून कसा पळाला. ते बघ, डोळा चुकून पळाला. <laughs> पकडून आणला बोट मध्ये बसायला. हो हो, लोकेशन बघा किती सुंदर. आता आम्ही इथं तिकीट फाडलेलं आहे, आमचं तिकीट, आणि आता आम्ही बोट मध्ये बसायला जातो. मानसी ये ना पटकन, अगे ये ना.
तिला ते तो लागतो.
अय, गाजू तू पण ये.
आईला फटांगरा फोडायला लागल.
तर मंडळी तुम्ही कधी आलात तर ह्या मामांच्या बोटीत बसा, खूप मस्त स्वभाव आहे.
आमची गाव एकदम आरामात. मग साक्षी, तुला काय वाटू राहिलं एकदम बोटीत बसून?
खूप छान वाटतंय, निवांत.
एकदम ऐशो आरामात ना, निवांत ना, टेन्शनच नको.
यावं असं कधीतरी निवांत. नको.
मानसी आहे बघा, ह्या आमची वहिनी आहे ती, तिचा आज बर्थडे आहे. ते काय ना, बघ ना किती सुंदर लेक आहे ना, एक नंबर व्ह्यू खूप छान आहे बघ ना. मंडळी, पाऊस आलाय.
अरे देवा, पावसातून झाला आपण आता पाऊस पडला तर.
<laughs> अरे देवाशी, आपला पावसात मोबाईल आहे, पाऊस दिवाळीला पाऊस, सगळीकडे पाऊस.
पोपट पोपट हो गया बहन, पोपट.
समोरून पण बोट जाते. तसा व्ह्यू तर खूप सुंदर वाटतो, असा बघण्यासारखा वाटत.
पावसात बघ किती छान वाटतंय. जेव्हा ते थेंब पडतायत तेव्हा किती छान वाटतंय.
बघ ना, हो मस्त वाटतं ना.
ते कॅमेऱ्यात नाही होत आहे कॅप्चर, पण असं खूप छान वाटतंय.
हो मंडळी, तुम्ही पण या दुधनी लेकला फिरायला. जव्हार पासून फक्त 1 तासाचा रोड आहे, 1-1.5 तास, जास्त एवढा पण नाही वाटला मला रुटीन हा मस्त.
1-1.5 तास.
पण लोकेशन खूप छान आहे, बघण्यासारखं आहे, एक नंबर आहे.
कुठं आहे?
सगळ्या गोष्टी खूप मस्त आहेत, खायला प्यायला पण मस्त, अशा वेगवेगळ्या.
ते तर अजून तिथंच आहेत.
दुधनी पासून असलेलं पुढे दुधनी रोडलाच एक लोकेशन आहे, तिथे आम्ही आलेलो आहे. इथे पण दुधनी सारखंच आहे थोडं थोडं, बघू शकता तुम्ही, खूप मस्त असं. हे बघा, इथं पण बोट वगैरे आहे तसं फिरायला, पण एवढाच का छोटा पॉइंट आहे, दुधनीला एकदम मोठा आहे. आता इथं वेळ न घालवता आता पोहोचतो आम्ही खानवेल लोकेशनला, बरोबर ना? हे तारपा 800 रुपये, इकडे बोलते मी. तर मंडळी, तुम्ही इथे आला तर तुम्हाला हा तारपा 800 रुपयाला भेटेल. तसंच हँडमेड खूप वस्तू आहे तिथे बघण्यासारख्या आणि घेण्यासारख्या पण. किती मस्त दिसतो ना नजारा मंडळी, बघू शकता तुम्ही किती भारी असा नजारा आहे समोर. आणि पाऊस पडला तर जास्त गरम होऊ राहिला. इथे गार्डनच बंद झालेला आहे, पोपट झालाय आमचा, पोपट झालेला आहे.
पोपट झालाय, पोपट झालाय.
हवा सुटले ना एकदम, त्याच्यामुळे बंद झाला गार्डन ना. हो चला मग आता आम्ही इथून पण चाललोय, कारण हवा सुटली त्याच्यामुळे गार्डनच आहे. बघा बटरफ्लाय गार्डन आहे खानवेल मधलं, आणि हवा सुटल्यामुळे पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळे ते बंद केलेलं आहे. हो दाखव. <laughs> आम्ही आता खानवेलची बिर्याणी मागवलेली होती, बघा सगळे जेवायला बसलेत. हो हो, खानवेलची बिर्याणी कशी लागली आई तुला? एक नंबर. तुला कशी लागली खानवेलची बिर्याणी? हॉटेलचं लोकेशन, इथे आम्ही मस्त मसाला चिकन वगैरे, टेस्ट खूप मस्त होती ना ग.
खूप छान होते.
इथून समोरून आम्ही मच्छी घेतली, इथे समोरच त्या मावशी बसतात, त्यांच्याकडून इथे मच्छी घेतली. बघा इथे मच्छी घेतली इथे, आणि या हॉटेलमध्ये येऊन फ्राय केली.
सॉरी.
कसा ग टेस्ट फाकड्याची, चांगली आहे का?
चांगले बडीशेप खाल्ली म्हणून.
चला मग. जी रशिला मावशी आहे, आम्ही पहिल्यापासून इथे मच्छी घेतो खानवेलमध्ये जव्हार रोडला. मावशी, टाकले का नाही पॉपलेट? तसेच पॉपलेट पण आहे. खूप गेलेला दिसतोय व्ह्यू तर खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला दाखवते एकच मिनिट थांबा. खूप मस्त व्ह्यू झालेला आहे बघा.
पूर्ण धुक्का आलेला आहे.
हो हो हो, फोन आला, ताईचा फोन आहे. हे बघा, हे आमच्या ताई आहेत. आता सगळे आम्ही बघा, हे उंबरवीर हेच गाव आहे प्रॉपर. हे ताई त्यांचं मोठं घर आणि हे ताईच्या जेठाचं घर आहे. हे पण ताईच्या जेठाचं घर आहे. आणि हे आहेत आमचे पकू दादा. पकू दादा, हाय करा आपल्या पब्लिकला. हा, आमच्या सासूबाई पण इकडे लेकीच्या घरी आलेले आहेत तूप रोटी खायला. आता जाडजूड झाल्यात. आणि कायदेशीर थंड आणलेला आहे, कायदेशीर कायदेशीर. खारू मॅडमलाच ठेवलाय वाटायला. तर काय आमचा दादरा नगर हवेली गेट सोडलाय आणि आता आपली महाराष्ट्र बाउंड्री आम्ही क्रॉस केलेली आहे आणि आता आम्ही पोहोचू जव्हारला थोड्याच वेळात. तर चला मग.
आणि आमच्या आता पूर्ण आपल्याला ताज्या झालेल्या आहेत.
हा, घरच्या. सपोर्ट करा, सपोर्ट करा. तर चला मंडळी, ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा आणि फुल ब्लॉग बघायला तुम्हाला मजा आली का नाही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला मंडळी, आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटत जाऊ. चला, बाय.